नमस्कार, आपण पाहत आहात SMR news channel आणि मोठी बातमी नेपाळमधून समोर आली आहे. नेपाळमधील परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत आहे. राजधानी काठमांडूपर्यंत आंदोलनाची धाक पोहोचली आहे. संतप्त आंदोलनकर्त्यांनी मंत्र्यांच्या व नेत्यांच्या घरांवर हल्ले चढवले आहेत. सर्वात मोठी घटना म्हणजे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांच्या खासगी निवासस्थानी आंदोलनकर्त्यांनी हल्ला केला. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये राष्ट्रपतीच्या घरातून उठणाऱ्या ज्वाळा आणि धूर स्पष्टपणे दिसत आहेत. या हिंसक आंदोलनात आतापर्यंत 19 जणांचा बळी गेला असून अनेक जण जखमी झाले आहेत. परिस्थिती गंभीर होताच नेपाळचे तीन गृहमंत्री, गृहमंत्री रमेश लेखक, कृषीमंत्री रामनाथ अधिकारी आणि आरोग्यमंत्री प्रदीप पौडेल यांनी राजीनामा दिला आहे. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की सरकारच्या भ्रष्टाचारामुळे आणि हुकुमशाही निर्णयांमुळे देशाचा नाश होत आहे. विशेषतः सोशल मीडिया बॅनमुळे युवकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. नेपाळच्या रस्त्यांवर सध्या धुराचे वादळ आणि सरकारी इमारतींवर दगडफेक व आगजनी सुरू आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सुरक्षा दल तैनात करण्यात आले आहेत. मात्र संताप अजूनही ओसरण्याचे नाव घेत नाही. नेपाळ आज एक निर्णायक टप्प्यावर उभं आहे, जिथे लोकशाही व्यवस्था आणि संतप्त जनता यांच्यातील संघर्ष अधिक तीव्र होत चालला आहे.